Hello, welcome back to my channel. आज रामनवमी निमित्त मी कोंदीच्या पोळ्या म्हणजेच शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणार आहे. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर त्यासाठी मी शेंगदाणे भाजून थंड करून घेतलेले आहेत आणि गूळ असा व्यवस्थित बारीक कापून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला थोडे शेंगदाणे आणि थोडे गूळ असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये शेंगदाणे गूळ वाटून घेतले आपण छान असं, त्यालाच कोंद असं म्हणतात, म्हणूनच त्याचं नाव कोंदीच्या पोळ्या. आणि आता मी मीठ टाकून गव्हाचं पीठ असं व्यवस्थित मळून घेणार आहे. आता आपलं कोंद रेडी आहे, तर त्याला ना असा खूप कमी असा पाण्याचा हपका मारायचा, खूप जास्त पाणी नाही टाकायचं, असं स्लो स्लो थोडंसं पाणी टाकायचं आणि जेणेकरून ते कोंद ओलं होईल. तर बघा इथे माझं पीठ मी 15 ते 20 मिनटं मुरत ठेवलं होतं, छान असं गव्हाचं पीठ मुरलंय. चला मग आता आपण बनवूया पोळ्या. त्यासाठी मी काय करणार आहे तर गव्हाच्या पिठाचे आपण चपाती कशी एकाच गोळ्याची लाटतो, तर ह्याच्यासाठी पुरणपोळी करताना पण आपण एकच गोळा घेतो आणि त्या उंड्यामध्ये आपण पुरण भरतो. तर इथे आपल्याला दोन छोटे छोटे उंडे करायचे आहेत. तर बघा मी आता दोन छोटे छोटे असे मस्त गोळे बनवून घेतलेत आणि त्याला मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून घेणार आहे. पीठ चिटकू नये म्हणून मी थोडं थोडंसं पीठ बोटांना लावते आणि बोटांच्या साहाय्याने मी असे उंडे व्यवस्थित स्प्रेड करून घेतेय. आणि आता मी हे उंडे थोडंसं हलक्या एक दोन लाटणं फक्त व्यवस्थित फिरवणार आहे त्याच्यावर. लातूर साईडला ह्याला कोंदीच्या भाकरी असं म्हणतात, तिकडे कोंदीच्या भाकरी म्हणून खूप फेमस आहे, सणावाराला मध्ये मध्ये केले जातात. आता दोन सेम साईजचे इथे मी पुऱ्या थोड्याशा लाटून घेतल्या आहेत. आता आपण जे कोंद बनवलेलं आहे ते व्यवस्थित त्याचा पण छान असा छान गोळा करून घ्यायचा आणि व्यवस्थित असं त्याच्या एका पुरीवर लावून घ्यायचा आणि दुसरी पुरी त्याच्यावर आपण व्यवस्थित चिपकवून घ्यायची आणि सर्व कडा ह्या त्याच्या छान अशा चिपकवून घ्यायच्या, जेणेकरून आतमध्ये जे आपण कोंद भरलंय ते बाहेर येऊ नये म्हणून. तर बघा आणि आता व्यवस्थित कोंद सर्व साईडनी स्प्रेड झालंय. आता हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा मी ही पोळी अशी मस्त अशी लाटून घेतेय, एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे. कोणताही सण आला की आपण गोड असं काहीतरी करत असतो आणि ते देवाला नैवेद्य दाखवायला पण आपल्याला थोडंसं बरं वाटतं आणि समाधान पण वाटतं. तर म्हटलं रामनवमी होती आणि त्यानिमित्ताने म्हटलं आता काय करूया, तर म्हटलं चला आता कोंदीच्या पोळ्याच करूया. ह्या पोळ्या तुम्ही 3 ते 4 दिवस खाऊ शकतात, खूप मस्त लागतात ह्या टेस्टला. शेंगदाण्याची पोळी लाटून झालेली आहे आणि मी पोळी करतानाच तवा तापायला ठेवलेला, तर ही पोळी चिपकू नये म्हणून मी त्याच्यावर थोडंसं तेल टाकलंय आधी.
आता व्यवस्थित आपल्याला चपाती कशी भाजतो सेम तशीच ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघा, ही मस्त अशी फुगती आहे पोळी, खूप मस्त होते ही रेसिपी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि टेस्टला पण खूप छान लागते, खूप पौष्टिक पण आहे because शेंगदाणा आणि गुळमुळे रक्त पण वाढतं आपलं. तर तसं पण ही रेसिपी खूप पौष्टिक आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व खातात आवडीने. दुधासोबत किंवा साजूक तूप, तुपाची एक धार टाकली तरी मस्त आपण रोल करून लहान मुलांना देऊ शकतो. तर बघा, ही मस्त अशी माझी शेंगदाण्याची पोळी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर माझ्या शेंगदाण्याच्या पोळ्या अशा सर्व लाटून रेडी झालेल्या आहेत आणि तुपासोबत सर्व करा. भेटूया नेक्स्ट.